आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व गुरुजन वर्ग, शिक्षिका, शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनी, आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस स्वातंत्र्य दिवस आहे. पण तो दिवस आपण प्रतिवर्षाप्रमाणे शाळेत पूर्ण आपल्याला यथायोग्य जसं होईल तशा पद्धतीने आपण तो साजरा केलेला आहे. तीन सरांनी आता सांगितलं की आपण हे कंटिन्यू तीन वर्षापासून तीन तीन दिवसाचं ध्वजारोहण करत आहोत या निमित्ताने. तर त्यानिमित्त तुम्हाला पण सर्वांना भारत स्वतंत्र भारताच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पवार मॅडमनी तुमची तयारी केली, कसबे सरांनी केली, कसबे मॅडमनी केली, आता त्यांनी केली, पण उर्वरित आताच मॅडमनी सांगितलं तसं तुम्ही पण स्वतः स्वातंत्र्याविषयी माहिती मिळवा पुस्तकामधून आणि स्वतः सांगण्याचा प्रयत्न करा. या हे खरं म्हणजे आपलं खरं स्वातंत्र्य आहे, कारण स्वातंत्र्य मिळवून दिलं ज्यांनी ते आता नाहीत, पण आता या देशाला कसं चालवायचं ही उद्याची जिम्मेदारी तुमची आहे, आहे की नाही? आजपासून पंचवीस तीस वर्षाला आम्ही हातात काट्या असतील आमच्या, पण तेव्हा तुम्ही आमच्यासारखे असणार आहेत. तुम्हाला असं इथं उभं राहून बोलायचंय, तुम्हाला अशी शाळा चालवायची, कोणी डॉक्टर होईल, कोणी इंजिनियर होईल, कोणी वकील होईल, आहे की नाही? म्हणजे तुम्ही सगळे आर्थिकदृष्ट्या आपल्या आपल्या पायावर उभे असणार आहात. तर त्या उज्ज्वल भविष्यासाठी काय धोरण आखायचं, आपण आपल्या डोक्यामध्ये काय विचार आणायचे याची आखणी तुम्ही मनातल्या मनात करायची आहे. असं समजायचं नाही की हे फक्त भाषण इथं येऊन दोन शब्द बोलण्यासाठीच आहे, असं नाही. यातून आपल्या जीवनाचा पुढचा आराखडा आपल्याला आखायचा आहे. तर यानंतर मॅडमनी सांगितलं तसं लेझिम होईल आणि हा छोटेखानी कार्यक्रम आपल्या वेळात वेळ काढून भोसले सर आले, टेकाळे सर आले, त्यांचे आभार आणि बाकी सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून हा आजचा छोटेखानी कार्यक्रम संपला अशी जाहीर करतो.
मार्गदर्शन.